शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी लागलेला जो आहे तो तीन एच पी सोलार पंप आहे. याच्यावर तीस मीटर हेड आहे. आपण हेड चेंज केला, आपल्या डब्ल्यू एस आर कंपनीचं हेड टाकलं तर पाणी हा अशा पद्धतीने मारत आहे. जवळपास पाच एच पी मोटर इतकं पाणी मारत आहे. आता ढगाळ वातावरण आहे, पूर्ण शिरवाळ आहे सावलीवर, तर दोन इंची पाईपातून जवळपास चार ते पाच फूट पाणी हे लांब मारत आहे. तीन एच पी तीस मीटरचा पंप आपण टाकलेला आहे या ठिकाणावर. मित्रांनो, तुमचे अशा पद्धतीत काही प्रॉब्लेम झाले असतील, जर सोलार पंप येताना तुमचे हेड एक बोरचे आले असतील किंवा विहिरीवर तुम्हाला वीस मीटर हेड लागत असतील, चाळीस मीटर लागत असतील, कस्टम पंप जर लागत असतील तर आपल्याकडं सर्वच कंपनीला मॅच होणारे पंप हे अवेलेबल आहेत. आणि हे पंप तुम्हाला जे आहेत विकत मिळतात, कोणत्याही प्रकारचे एक्सचेंज होत नाहीत, तुम्हाला हे बदलून मिळत नाहीत, हे तुम्हाला विकत घ्यावे लागतात. आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरला फक्त तुम्हाला व्हॉट्सअप करायचं आहे. आम्ही तुमच्यासोबत जे आहे ते संपर्क करून तुमची जे काही एच पी आहे, जे मॉडेल आहे, तुम्हाला कुठलं मॉडेल बसतं ते पंप आम्ही दिला जाईल. पाणी मारण्याची गॅरंटी आहे. पाणी जर मारत नसतील, पाणी मारलं नाही तर पंप पूर्णपणे रिटर्न होईल, तुम्हाला पैसे तुमचे पूर्ण रिटर्न मिळतील. जे काही स्टील मटेरियल आहे पूर्णपणे ब्रँडेड क्वालिटीचं मटेरियल आहे. पाणी मारण्याच्या बाबतीत तुम्ही बघू शकता एकदम शिरवाळामध्ये तीन एच पी जवळपास दोन इंची पाईपामधून अशा पद्धतीने पाणी मारत आहे. तुमचा जर हेडचा प्रॉब्लेम झाला असेल किंवा नवीन मोटर पंप लागत असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. धन्यवाद.